नमस्कार मंडळी, मी आहे KALPESH TAMORE, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज गणपती आपल्या घरी आले आणि आज दुसरा दिवस आहे. एवढे नाही कारण खूप जागरण झाली होती. बघू शकता तुम्ही, आता आपली मित्रमंडळी इथे बसलेले आहेत आणि आता मित्राकडे 1.5 दिवसाचा गणपती आहे, तर आपण तिथे चाललो आहे विसर्जनाला. तुम्हाला दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
किती वाजेपर्यंत जागरण करलं होतं?
हे बघा,
कल्पेश कल्पेश कल्पेश.
आणि आपला हे बघा बाप्पा आपल्याकडे 9 दिवसाचा असतो आणि समोर मित्राकडे 21 दिवसाचा असतो. लाईट सुद्धा गेली आहे. तर चला, आम्ही 1.5 दिवसाच्या गणपतीला विसर्जनाला चाललो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्राकडे जस्ट पोहोचलो आणि हाच बाप्पाचा 1.5 दिवसाचा गणपतीचा विसर्जन. अखेरचा निरोप देण्यासाठी आम्ही मित्रमंडळीसोबत मित्राच्या घरी पोहोचलो आणि आता आम्ही निघालो बाप्पाच्या विसर्जनाला. पुढे आहे तो नवपूर गाव, तिथे सुद्धा विसर्जन चालू आहे. बाप्पा चाललो आपल्या गावी. तुम्ही बघू शकता गावाकडली परंपरा, विसर्जन करण्याची पद्धत. असेच लहान लहान बालमूर्त्या, मोठ्या मूर्त्या सुद्धा असेच विसर्जन केल्या जातात गावाकडे. ही खाडी आहे आणि खाडीमध्ये खूप गणपती कमी आले आहेत विसर्जनाला. मागच्या साईडला समुद्र आहे, तिथे भरपूर मूर्ती आल्या आहेत, बाहेरची सुद्धा आले. त्या साईडला सुद्धा.
फायनली बाप्पाचं विसर्जन होत आहे आणि आपल्याला आता घरी निघावं लागेल, कारण आपल्याकडे पण गणपती आहे आणि आपल्या 7 वाजता आपल्याला आरतीची तयारी करावं लागेल. तिथे सुद्धा मित्रमंडळी वाट बघत आहे. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघत राहा.
ए ओ विठ्ठले माझे माऊली, निरळावर निरळावर निकळ ठेवणी वाट मी पाहे, ठेवणी वाट मी पाहे. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती दाढी निरोप, आलिया गेलिया हाती दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा जगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा जगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाणी, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाणी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा दिवे भावे ओवाळी, दिवे भावे ओवाळी. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे. नको नको भाव आम्हा तुझी आठाया, नको नको भाव आम्हा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे. निरळावरती निगळावर काळा ठेवणी वाट मी पावे, देवा वाट मी पाये. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, मा केवल तेजा सेवेची साधू संत, मन वेदाला माझ्या आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, मा केवल तेजा सेवेची साधू संत, मन वेदाला माझ्या आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी, लोपाले ज्ञान जगी, तिथले गती कोणी अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, मा केवल तेजा सेवेची साधू संत, मन वेदाला माझ्या आरती ज्ञान राजा. संताचे ताटकरी, संताचे ताटकरी, उभ्या उभी करणारी नारद तुंबररी, सामगायन करी आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, मा केवल केजा सेवेची साधू संत, मानवे झाला माझ्या आरती ज्ञान राजा. प्रगट गुरु बोले, प्रगट गुरु बोले, विश्व ब्रह्माची केले रामा जनार्दनी, पाय मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, मा केवल तेजा सेवेची साधू संत, मानवे झाला माझा आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, मा केवल तेजा सेवेची साधू संत, मानवे झाला माझा आरती ज्ञान राजा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली घरातुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली घरातुरवरा विमान उतरायाची. पदोपदी घडल्या अपार पुण्याच्या राशी, सकळे तीर्थे घडली आम्हा करून काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली घरातुरवरा विमान उतरायाची.
धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची.
मृदंग टाळ गोड भक्त भावाचे गाती, नाम संकीर्तनी नित्यानंदे नाचती.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची.
कोटी ब्रह्म हत्या करीती करिता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायक.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा नकडे निगमागमासी, अनुभव जे जाणती ते गुरु प्रतीत विलासी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला, श्रीरंगात मठ विठ्ठल पुढे उभा राहिला.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली जगात विमान उतरायाची.
झाली जगात विमान उतरायाची. झाली जगात विमान उतरायाची.
पावना शंभो, पावना शंभो, पावना शंभो, पतिता पावना शंभो. हे वनमाळी आवड्या नारायण हरी,
या भक्तगणाचा मणी चावड्या
हे वनमाळी. पावना शंभो दत्ता दत्ता, पावना दत्ता, पावना दत्ता, पतिता पावना दत्ता.
हरे गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो. बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, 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 बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा बुद्धमना बुद्धात्मना वा करोमि यज्ञं समर्पयामि. नारायणाय.
मोरया मोरया हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, आताचे वाजले ते 4. आणि हे बघा, मित्र बघा कसे झोपले आहेत. दुसरे घरी गेलाय झोपायला. फक्त मी आणि बाप्पा आणि समोर राहुल आहे. आणि मस्ती माझी याच्यासोबत झालेली, टायगरसोबत. तर आपण झोप आली आता. तो आजचा ब्लॉग इथे सेंड करू. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.